आज आपण ranjitdesai यांच्याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. ranjitdesai हे मराठीतील एक यशस्वी कादंबरीकार व कथालेखक म्हणून ओळखले जातात. त्यांचे संपूर्ण नाव रणजित रामचंद्र देसाई असे होते. त्यांचा जन्म आठ एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी झाला. ranjitdesai यांनी कथा, कादंबरी, नाटक इत्यादी वाङ्मय प्रकारात विपुल लेखन केले आहे. मराठीतील अलीकडील काळातील लोकप्रिय कादंबरीकारांमध्ये त्यांची गणना होते. ऐतिहासिक विषयावरील त्यांच्या कादंबऱ्या विशेष गाजल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर त्यांनी लिहिलेली श्रीमान योगी आणि थोरले माधवराव पेशवे यांच्या जीवनावर लिहिलेली स्वामी या दोन कादंबऱ्या अतिशय लोकप्रिय ठरल्या. स्वामी या त्यांच्या कादंबरीमुळे तर ते स्वामीकार म्हणून प्रसिद्ध पावले. आकर्षक भाषाशैली, घटना, प्रसंगाची नाट्यपूर्ण व प्रभावी मांडणी आणि भावनोत्कटता ही रणजित देसाईंच्या लेखनाची प्रमुख वैशिष्ट्ये मानली जातात. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण लेखनाने काही काळ त्यांनी marathi वाचकांच्या मनावर मोठीच मोहिनी घातली होती. एक कथालेखक व नाटककार म्हणूनही ते प्रसिद्ध होते. त्यांच्या स्वामी या कादंबरीला साहित्य अकादमीचे पारितोषिक मिळाले होते. भारत सरकारने एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये त्यांना पद्मश्री हा किताब देऊन त्यांच्या साहित्यसेवेचा उचित गौरव केला होता. स्वामी, श्रीमान योगी, माझा गाव इत्यादी कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आहेत. रूपमहाल, कणव, मोरपंखी सावल्या इत्यादी कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. गरुडझेप, हे बंध रेशमाचे, रामशास्त्री इत्यादी नाटकेही त्यांनी लिहिलेली आहेत. अशा या महान कथाकार व कादंबरीकार यांचा मृत्यू सहा मार्च एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला. धन्यवाद.